श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सात पिढ्यापर्यंत घरात नेहमी भरभराट राहील, लवकरच या चार राशींचे भाग्य चमकेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सिंह राशीचे लोक श्रीमंती भोगतात. तुळस राशीचे लोक आयुष्यात खूप पैसा कमवतात. श्रीमंती आणि गरिबी यावर कोणा एकाचा अधिकार नसतो. चांगली मेहनत आणि कष्ट करून प्रत्येकजण श्रीमंत बनू शकतो. परंतु ज्योतिषशास्त्रानुसार काही राशी अशा आहेत ज्या राशींचे लोक फारच श्रीमंत होतात. त्यांच्या मनात धनप्राप्तीची खूप मोठी अभिलाषा असते आणि श्रीमंत बनण्याची लालसा असते. काहीतरी मोठे करून दाखवण्याची जिद्द सुद्धा असते. यांना जीवनातील सर्व सुख सुविधा हव्या असतात आणि त्या प्राप्त करण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करण्याची सुद्धा त्यांची तयारी असते. विशेष म्हणजे यांच्याकडे जन्मताच असे काही गुण असतात ज्यांच्या बळावर हे खूप मोठी प्रगती करू लागतात. यामध्ये त्यांना नशिबाची पण भरपूर साथ लाभते. त्यांच्या जीवनात संकट येत नाही, दुःख येत नाही, अपयश येत नाही. अनेक अपयश येऊन सुद्धा हे जिद्द सोडत नाही. जोपर्यंत धैर्य पूर्ण होत नाही तोपर्यंत सुद्धा थांबत नाहीत. त्यांची स्वप्न फार मोठी असतात. महागड्या वस्तू, आलिशान गाड्या यांना आकर्षित करत असतात. परिवाराला संपूर्ण सुखसुविधा प्राप्त करून देण्याची यांची मनापासून इच्छा असते. कितीही गरिबी परिस्थिती आली तरी त्यांचा जन्म झाला असला तरी इच्छाशक्तीच्या बळावर फारच लवकर श्रीमंत होऊन दाखवतात. भाग्याची साथ आणि जोडीला यांची मेहनत मिळून मोठे यश प्राप्त करतात. समाजात मान सन्मानाच्या प्राप्तीबरोबर प्रसिद्धी पण पाणव कमवतात. अशा कोणत्या भाग्यशाली राशी आहेत ते पाहूया. जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अशी पहिली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीचा स्वामी हा शुक्र आहे. यांचे बोलणे फार गोड असते, वाणीमध्ये गोडवा असतो. उद्योग व्यवसायासाठी भरपूर प्रवास करतात. हे कमालीचे जिद्दी असतात.
यांच्यावर शुक्राचा प्रभाव असल्याने जगातल्या सगळ्यात महागड्या वस्तू आकर्षित करतात. यांना साध्या सुध्य वस्तू पसंत येत नाही आणि त्यांच्या इच्छा आणि आशा खूप मोठ्या असतात. भोगविलासतेमध्ये जगण्याची सवय असते. इच्छा पूर्ण करण्यासाठी हे भरपूर मेहनत सुद्धा घेतात. निसर्गता यांच्यामध्ये अनेक कलागुण जन्मताच यांना प्राप्त होतात. हे आशावादी लोक असतात. छोटे मोठे अपयश यांना निराश करू शकत नाही. दुसरी राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. या राशीचे लोक फारच ऊर्जावान मानले जातात. धाडसी काळजाचे, आवाजात वचन आणि कडक स्वभावाचे मानले जातात. यांचा स्वामी सूर्य असल्यामुळे नेहमी ऊर्जेने भरपूर असतात. हे नेतृत्व करण्यात कुशल असतात. नेहमी स्वतःला दुसऱ्यापासून वेगळे दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि गर्दीमध्ये स्वतःची वेगळी ओळख सुद्धा निर्माण करतात. यांचे छंद फारच वेगळे असतात. महागड्या वस्तू, गाडी, बंगला यांना ऐटीत जगण्याची हौस असते. तिसरी रास म्हणजे तूळ रास. तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. हे लोक न्यायप्रिय मानले जातात. प्रचंड पैसा नसला तरी आयुष्यभर पुरून उरेल एवढी संपत्ती यांच्याकडे असते. जिद्दी आणि शांत स्वभावाचे मानले जातात. निर्णय घ्यायला थोडासा वेळ लावतात, पण एक वेळ निर्णय घेतल्यानंतर शांत बसत नाही. ठरवलेले काम पूर्ण केल्याशिवाय यांच्या मनाला काही चैन पडत नाही. हे इमानदार असतात. समाजात मान प्रतिष्ठा कमवतात. यांना मैत्री करण्याची सवय असते. यांचा मित्रपरिवार फार मोठा असतो. न्यायनिवाडा करण्यात सक्षम असणारे हे लोक बुद्धिमान आणि हुशार मानले जातात. यानंतरची राशी आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. यांचे स्वप्न आणि इच्छा फार मोठ्या असतात. ते बुद्धिमान, हुशार, रहस्यमयी, कलागुणांनी निपुण असतात. वृश्चिक राशीचे लोक दुसऱ्याच्या मनाचा अंदाज घेण्यात सक्षम असतात. अतिसंवेदनशील, भावनिक मनाचे तरी आत्मविश्वासाने भरपूर असतात आणि यांच्याकडे फार मोठी कल्पनाशक्ती असते. सौंदर्याची आवड, महागड्या वस्तू आणि गाडी, बंगला अशा गोष्टी यांना आकर्षित करतात. हे फार कुशाग्र बुद्धिमत्तेचे धनी असतात. एक वेळा जे ठरवतात ते पूर्ण करून दाखवतात.
तर अशा चार राशी आहेत ते लवकरच श्रीमंत बनतात. या राशीच्या लोकांची तिजोरी नेहमी भरलेली असते. तुमची राशी कुठली आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.